भाजपच करते का एकनाथ शिंदेचा कार्यक्रम? काय आहे बातमी बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. जरांगेची माघार ही बातमी आहे. भारतीय जनता पक्षाचे धोरण आरक्षणाविरोधी आहे. फडणवीस यांनी सलग 5 वर्षे मुख्यमंत्री असताना मराठ्यांना 16% आरक्षण SEBC मधून लागू केले, पण ते कायद्याच्या चौकटीत बसणारे नव्हते, म्हणून सर्वोच्च न्यायालयाने ते रद्द झाले. 6-7 महिने झाले जरांगे पाटील गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी प्रतापनाने लढत आहेत. त्यांची मागणी आहे ओबीसीतून आणि 50%च्या आत आरक्षण द्यावे. eknath Shinde सरकारने दिलेले आरक्षण 50%च्या मर्यादेच्या बाहेर आहे. हे शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांना पूर्णपणे माहीत आहे. फडणवीस यांना तर कायद्याचे शिक्षण घेतलेले आहे. सगळ्या सोयऱ्याच्या मराठा कुणबी दाखले द्यायचे नव्हते ते. शिंदेंनी तशी अधिसूचना काढायला नको होती. सरकार दिशाभूल करतंय का? हे 10% आरक्षण जरांगे न्यायालयात टिकेल असे शिंदे काळाच्या बळावंत सांगत आहेत. भाजपच्या म्हणजे सरकारमधील जबाबदार व्यक्तीने असे व्यक्त केले. भाजपचा DNA OBC आहे हे फडणवीस यांनी जाहिरातीत सांगितलेलं आहे. एखाद्या समाजात किंवा गटाच्या संबंध पक्षाशी जोडणे ही पद स्वीकारताना घेतलेल्या शपथेची प्रार्थना आहे. eknath Shinde मराठा समाजाची फसवणूक करत असल्याचे आणि भाजपच्या तालावर नाचत असल्याचे मराठा समाजाच्या लक्षात आल्याचे दिसते. त्यातून भाजपचा शिंदेच कार्यक्रम होत आहे का असा प्रश्न पडलेला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र. एवढंच आजच्या या व्हिडिओमध्ये. काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन.